नमस्कार, आस्वाद मराठी रेसिपीमध्ये आज आपण पुरणपोळी कशी बनवायची ते बघूया. मी इथं दोन वाटी चण्याची डाळ घेतली आहे. दोन वाटी म्हणजेच ही तीनशे ग्रॅम डाळ आहे. आता ही डाळ मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून शिजायला ठेवणार आहे. डाळीमध्ये चार ग्लास पाणी घालून मी डाळ शिजायला ठेवली आहे. डाळीला चांगली उकळी आली आहे. डाळ आपण चांगली शिजवून घेऊया. डाळ शिजण्यासाठी मी यामध्ये एक चमचा तेल टाकले आहे. झाकण देऊन डाळ चांगली शिजवून घेऊया. एकदा आपण चेक करूया डाळ किती शिजली आहे. तुम्ही बघू शकता डाळ इथं अजून पूर्णपणे शिजलेली नाही. डाळ चांगली शिजेपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. मी इथं चार वाट्या गव्हाचं पीठ चांगलं चाळून घेतलं आहे. त्यामध्येच आता आपण चवीनुसार मीठ टाकूया, एक चमचा हळद टाकूया आणि एक पळी तेल टाकूया. आता पिठामध्ये तेल हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून मऊसूत असं पीठ मळून घेऊया. पीठ जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त पातळही मळायचं नाही. इथं तुम्ही बघू शकता पीठ किती मऊसूत असं मळलं गेलं आहे. यामध्येच आपण एक पळी तेल टाकूया आणि पुन्हा एकदा पीठ चांगलं मळून घेऊया. अशा पद्धतीने पीठ आपलं मऊसूत असं मळून घ्यायचं. यामुळे पोळ्या आपल्या चांगल्या लाटल्या जातात. इथं पीठ मळून झालं आहे. आता आपण डाळ शिजली आहे का ते चेक करूया. तुम्ही बघू शकता डाळ इथं किती मऊसूद अशी शिजली गेली आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि डाळ चांगली थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण पुरणामध्ये टाकण्याचा मसाला तयार करून घेऊया. मी इथं दोन चमचे बडीशोप घेतले आहे, सात आठ काळे मिरी घेतलेत, सात आठ वेलदोडे घेतलेत आणि दोन सुंठ घेतले आहेत. आता हे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मी इथं सगळा मसाला मिक्सरला बारीक करून चाळून घेतला आहे. हा मसाला आपण पुरणामध्ये टाकणार आहे. आता आपण चाळणीच्या साहाय्याने येळवणी बाजूला काढून घेऊया. येळवणी म्हणजेच डाळीतलं पाणी आपण बाजूला काढून घेऊया. हे पाणी आपण कटाची आमटी बनवण्यासाठी वापरणार आहे.
डाळ आपली मस्त अशी मऊसूत शिजली आहे. आता आपण ह्या डाळीमधली थोडीशी डाळ आपण येळवणीमध्ये टाकणार आहे, कारण याच येळवणीची आपण कटाची आमटी बनवणार आहे. आता आपण पुरण परतून घेऊया. पातेलं गरम झाले, यामध्ये एक पळी तेल टाकूया. यामध्येच आता आपण शिजवून घेतलेली चण्याची डाळ टाकूया. या डाळीमध्येच आता आपण बारीक करून घेतलेला पाव किलो गूळ टाकूया. आता यामध्ये दोन चमचे आपण सुंठ, मिरे, बडीशेप याची मिक्सरला पावडर करून घेतली होती ती टाकूया. आपल्याला हे मिश्रण चांगलं गूळ वितळेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मिश्रण हे सतत असं आपल्याला हलवत राहायचं आहे, कारण डाळ खाली लागू शकते. सुंठ, मिरे, बडीशेप, वेलदोडे यामुळे पुरणाला खूप छान चव येते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता गूळ वितळायला सुरुवात झाली आहे. हे मिश्रण आपल्याला असं सतत परतत राहायचं आहे. गुळामधलं सर्व पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता गुळामधलं सर्व पाणी इथं आटलं आहे आणि आपलं पुरण आता चांगलं तयार झालं आहे. आता हे पुरण थंड करून घेऊया आणि नंतर ते मिक्सरला बारीक करून घेऊया. मी इथं सगळं पुरण मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आता आपण पोळ्या बनवून घेऊया. मी इथं पिठाचा छोटा गोळा घेतला आहे, त्याला आता चांगलं मळून घेऊया. आता आपण अंगठ्याला तेल लावून गोळ्याला वाटीचा आकार देऊया. वाटीचा आकार दिला म्हणजे आपल्याला त्यामध्ये पुरण भरता येईल. आता पिठाला वाटीचा आकार देऊन झाला आहे. आता आपल्याला पाहिजे तेवढं त्यामध्ये पुरण भरून घेऊया. पिठाच्या वाटीमध्ये पुरण प्रेस करून चारी बाजूनी अशा पद्धतीने पिठाचं तोंड आपण बंद करून घेऊया. वरती आलेलं जादाचं पीठ आपण काढून टाकूया आणि त्याला गोल असं गोळा करून घेऊया. नंतर त्याला हाताच्या साहाय्याने चपटं करून घेऊया, म्हणजे पुरण चारी बाजूनी एकसारखं पसरेल.
आता आपण गोळ्याला पीठ लावून पोळी लाटून घेऊया. पोळी लाटताना सगळ्या बाजूंनी एकसारखी लाटली गेली पाहिजे. पोळी नेहमी काठाकाठाने लाटायची, कारण पोळीचे काठ हे नेहमी पातळ झाले पाहिजेत. अशा पद्धतीने हलक्या हाताने पोळी चारी बाजूनी एकसारखी लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता पोळी इथं बनून तयार झाली आहे. सगळ्या बाजूनी पुरण एकसारखं पसरलं गेलं आहे. आता आपण पोळी तव्यामध्ये टाकूया. मीडियम गॅसवर आता आपण पोळी चांगली भाजून घेऊया. इथं पोळी भाजत आहे तोपर्यंत आपण दुसरी पोळी लाटून घेऊया. पोळीची एक बाजू भाजल्यानंतर तिला पलटी करून घेऊया आणि त्याला तेल लावून घेऊया. तुम्ही इथं तुपाचाही वापर करू शकता. आता आपण पोळीच्या दुसऱ्या बाजूलाही तेल चांगलं लावून घेऊया आणि चारी बाजूनी पोळी एकसारखी लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता पोळी इथं मस्त अशी टम फुगली आहे. अशाच पद्धतीने आता आपण सगळ्या पोळ्या करून घेऊया. आता ही पोळी आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण दुसरी पोळी पण आता भाजून घेऊया. आता आपण पोळी पलटी करून याला तेल लावून घेऊया. ह्याच्या दुसऱ्या बाजूलाही आपण आता तेल लावून घेऊया. पोळी चांगली फुगली आहे. आता आपण या पोळीला काढून घेऊया. इथं आपल्या मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या तयार झाल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.